मंडळी, यंदाची विधानसभा निवडणूक अत्यंत रंगतदार होत चालली आहे. जसजशी निवडणूक जवळ येते तस तसं दररोज काही ना काही ट्विस्ट येत आहेत. पण निवडणुका जाहीर होण्याच्या आधीपासूनच एक मतदारसंघ अशाच ट्विस्ट्समुळे चर्चेत होता. तिकीट वाटपावरून ट्विस्ट, नेत्यांच्या भूमिकांवरून ट्विस्ट आणि आत्तापर्यंत असणाऱ्या विरोधातील नेत्यांमध्ये एकमेकांविषयी ट्विस्ट, या सगळ्या कारणांमुळं man khatav vidhansabha मतदारसंघाची यंदाची निवडणूक बहारदार होणार यात शंका नाही. Man khatav vidhansabha मतदारसंघ महायुतीकडून भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे विरुद्ध महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे prabhakar gharge. मतदानाला अवघा एक आठवडा राहिलेला असताना मतदारसंघातली राजकीय स्थिती रोमांचक झाली. महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे आणि महाविकास आघाडीचे prabhakar gharge या दोन्ही उमेदवारांच्या बद्दल शिवाय man khatav vidhansabha मतदारसंघाच्या पार्श्वभूमीबद्दल आपण इतर व्हिडिओच्या माध्यमातून अगोदर चर्चा केले. त्या व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले. एकंदरीतच निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये येता येता मतदारसंघातली राजकीय समीकरणं बरीच बदलली आहेत. मग या अंतिम टप्प्यात मतदारसंघातलं वातावरण नेमकं कसं आहे, नेमक्या कोणकोणत्या गोष्टींचा मतदारसंघात ट्विस्ट झालाय आणि कशी असेल man khatav vidhansabha मतदारसंघातली यंदाची विधानसभा निवडणूक, याच गोष्टींची माहिती घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. Man khatav vidhansabha मतदारसंघात सध्या कदाचित पहिल्यांदाच दोन उमेदवारात थेट आमने सामने लढत होते. आता महाविकास आघाडीच्या तिकीट वाटपावरून मतदारसंघात काय काय नाराजी नाट्य झालं ते आपण आधीच्या व्हिडिओतून पाहिलंय. महाविकास आघाडीकडून इच्छुक असणाऱ्या prabhakar deshmukh आणि shekhar gore यांनी तिकीट जाहीर झाल्यानंतर आपापल्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. आता prabhakar deshmukh यांच्याविषयी बोलायचं झालं तर देशमुख साहेब शरद पवारांच्या अत्यंत विश्वासातले नेते आहेत. शरद पवारांवरती असलेल्या याच प्रेमामुळं आणि आपण ज्यांच्या विरोधात इतकी वर्ष लढतोय त्या जयकुमार गोरे यांचा पराभव करण्यासाठी prabhakar deshmukh यांनी इथून शरद पवारांचा निर्णय अंतिम आहे आणि पवार साहेबांवर माझा विश्वास आहे अशी भूमिका घेत prabhakar gharge यांच्या बाजूनं प्रचार करत त्यांना पाठिंबा दर्शवलाय. तर दुसरीकडे मात्र तीन वेळी शब्द देऊन आपली फसवणूक झाल्याचा आरोप ठेवत shekhar gore यांनी नाराजी दाखवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाचा राजीनामा देत वेगळी भूमिका घेण्याचा इशारा दिला. आणि याचवेळी भारतीय जनता पार्टीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून गेली बारा वर्ष सख्या भावाशी असलेलं वैर मिटवण्यासाठी मध्यस्थी केली गेली आणि सरते शेवटी निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात येता येता मान खटावमधलं राजकीय चित्र संपूर्णपणे बदलून गेलंय. गेली बारा वर्ष एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकणारे जयकुमार गोरे आणि shekhar gore हे दोन्ही सख्खे बंधू आता एकत्र आलेत. त्यांना एकत्र येण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी शेखर गोरेंना विधानभवनात काम करण्याची संधी देऊ असं आश्वासन सुद्धा दिले. त्यामुळे shekhar gore यांनी आपले बंधू जयकुमार गोरे यांना पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी त्यांच्या बाजूने प्रचार करायला सुरुवात केली. तर दुसरीकडे मात्र जयकुमार गोरे यांच्या विरोधातले सगळे नेते एकवटलेले दिसून येत आहेत. आता आगामी विधानसभा निवडणुकीत कशी लढत असणार आहे हे पाहण्यासाठी आपल्याला गेल्या काही निवडणुकांचा विचार करावा लागेल.
तर मंडळी, गेल्या काही निवडणुकांमध्ये man khatav vidhansabha मतदारसंघातली लढत थेट दुरंगी कधीच झाली नाही. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जयकुमार गोरे विजयी झाले. दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली बंधू shekhar gore यांनी. पण या निवडणुकीत तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाची मतं घेणारे उमेदवार निर्णायक ठरले होते. या निवडणुकीत जयकुमार गोरेंनी पंच्याहत्तर हजार सातशे आठ मतं मिळवली. shekhar gore बावन्न हजार तीनशे सत्तावन्न मतांवर होते. तर तिसऱ्या क्रमांकावर असणारे राष्ट्रवादीचे सदाशिवराव पोळ यांनी पस्तीस हजारांच्या वरती, शिवसेनेच्या रणजितसिंह देशमुख यांनी एकतीस हजारांच्या वरती, तर अपक्ष लढणाऱ्या अनिल देसाईंनी अठरा हजारांच्या वर मतं मिळवली होती. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीचा विचार केला तर जयकुमार गोरे यांनी एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर मतं तर prabhakar deshmukh यांनी अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सव्वीस मतं मिळवली. जयकुमार गोरे अवघ्या दोन हजार नऊशे पंचावन्न मतांनी निवडून आले. पण याच निवडणुकीत shekhar gore यांनी सदतीस हजार पाचशे एकोणचाळीस मतं मिळवली होती. मात्र यंदा shekhar gore, जयकुमार गोरे एका बाजूला असतील आणि दुसरीकडे prabhakar gharge, prabhakar deshmukh, अनिल देसाई, रणजित देशमुख, सुरेंद्र गुदगे हे एकेकाळी वेगवेगळे लढलेले सर्व उमेदवार एका बाजूला असतील. आता आकडेवारीचा विचार करायचा झाला तर दोन्ही बाजू इथून यंदा भक्कम असणार आहेत. आता shekhar gore यांनी आपल्या कार्यकर्त्यांना जयकुमार गोरे यांच्या बाजूने प्रचार करण्याचं आवाहन जरी केलं असलं तरी मागच्या बारा वर्षांच्या काळामध्ये जयकुमार गोरे आणि shekhar gore यांच्या कार्यकर्त्यांच्यात आपापसात अनेकदा मतभेद झालेले दिसून आले. काही प्रकरणांवरून दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांवरती केसेस सुद्धा दाखल झाल्या होत्या. त्यामुळं एकमेकांच्या विषयी असलेलं वितुष्ट या कार्यकर्त्यांच्यात आहे. मग आता ते कार्यकर्ते एक दिलानं किती काम करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय स्थानिक राजकीय अभ्यासकांच्या माहितीनुसार shekhar गोरेंना जी मतं मिळायची त्या मतांमध्ये त्यांची स्वतःची ताकद असलेली मतं मग जयकुमार गोरे यांना पर्याय म्हणून shekhar गोरेंना मतदान करणाऱ्या मतदारांचा या निवडणुकीत कल कसा राहणार आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता prabhakar gharge यांच्या बाजूनं विचार करायचा झाला तर ते खटाव तालुक्यातले आहेत. अनेक वर्षांनंतर खटाव तालुक्यातील एखाद्या उमेदवाराला man khatav vidhansabha मतदारसंघाची उमेदवारी मिळाली, त्यामुळे खटाव तालुका prabhakar gharge यांच्या बाजूनं काम करणार असं चित्र राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जातंय. एका बाजूला shekhar gore यांनी prabhakar gharge यांना खटाव तालुक्यातून एक जरी अधिकचं मत मिळालं तरी आपण राजकीय संन्यास घेऊ असं आव्हान दिलंय, तर दुसरीकडं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी खटाव तालुक्यातून prabhakar gharge यांना किमान पंचवीस हजारांचं मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. शिवाय माण तालुक्यात वैयक्तिक शरद पवारांना आणि दिवंगत नेते सदाशिवराव पोळ तात्यांना मानणारा एक विशेष वर्ग सुद्धा आहे. एका बाजूला जयकुमार गोरे यांनी गेली पंधरा वर्ष मतदारसंघात पाण्याच्या वेगवेगळ्या योजनांचं भूमिपूजन केलं, वेगवेगळ्या योजनांमधून पाणी आणून दाखवलं, तर दुसऱ्या बाजूनं विरोधक जयकुमार गोरे यांनी पाणी सोडून रोजगार, शिक्षण, आरोग्य या सुविधांवर कोणतीच भूमिका घेतली नाही याचा आरोप करतात. लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा माढा लोकसभा मतदारसंघातून पराभव जरी झाला असला तरी त्यांना man khatav vidhansabha मतदारसंघातून जयकुमार गोरे यांच्या मदतीमुळे वीस हजारांपेक्षा जास्तचं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे जयकुमार गोरे यांची ताकद मतदारसंघात जास्त दिसते. तर दुसरीकडून मागच्या काही काळात नाराज असणारा राष्ट्रवादीतला सदाशिवराव पोळ तात्यांच्या प्रभावातला मूळ राष्ट्रवादीचा गट या निवडणुकीत मात्र ॲक्टिव्ह झालेला दिसून आलाय. अशा प्रकारे prabhakar gharge यांच्या उमेदवारीमुळे मान खटावमधला राष्ट्रवादीचा जुना कार्यकर्ता सुद्धा सक्रिय झालाय असं बोललं जातंय. त्यामुळे लढत अत्यंत चुरशीची होणार यात शंका नाही. राजकीय विश्लेषकांकडून man khatav vidhansabha मतदारसंघात यंदा सुद्धा लढत घासूनच होणार आणि जो कोणी उमेदवार निवडून येईल त्याचं मताधिक्य अगदी काठावरचं असणार असं सांगितलं जातंय. jaykumar gore यांनी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन केलं होतं, तर prabhakar gharge यांच्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बैठकांचा जोर लावलाय. सोळा नोव्हेंबरला दहिवडीत शरद पवारांची सुद्धा सभा होणार आहे. आता मागच्या चार दिवसांचा विचार केला तर शरद पवारांनी जिथं जाईल तिथून विरोधी उमेदवाराला थेट पाडण्याच्या सूचना केल्यात. मग jaykumar gore सुद्धा सातत्यानं शरद पवार आणि रामराजेंवरती टीका करत असतात. मग आता शरद पवार दहिवडीत होणाऱ्या सभेमध्ये काय बोलतात यावरती सुद्धा मतदारसंघातलं वातावरण फिरण्याच्या शक्यता दिसून येत आहेत. shekhar gore आणि jaykumar gore दोन्ही भावांनी एकत्र येत रामराजे नाईक निंबाळकर यांना टार्गेट केले. शिवाय आता मान खटावमधून राष्ट्रवादी हद्दपार करायची असा निर्धार त्यांनी केलाय. तर दुसरीकडून दोन्ही बंधूंची मक्तेदारी संपवून पुन्हा एकदा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात आणण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते प्रयत्न करतायत. स्वतः शरद पवारांनी man khatav vidhansabha मतदारसंघाची जागा निवडून आणण्याची जबाबदारी आपले असं अनेक वेळा सांगितले. त्यातच रामराजे गट सुद्धा इथून jaykumar gore यांचा पराभव करण्यासाठी ॲक्टिव्ह होणार आहे. त्यामुळे यंदाची man khatav vidhansabha मतदारसंघाची लढत थेट दुरंगी असणार यात शंका नाही. आता या निवडणुकीमध्ये जयकुमार गोरेंवर झालेले कोविड काळातील मृत रुग्णांना जिवंत दाखवून केलेले भ्रष्टाचाराचे आरोप, प्रभाकर घारगेंवरती असणारे काही गुन्हेगारीचे खटले, मान आणि खटाव दोन्ही तालुक्यांच्या अस्मितांचा प्रश्न, सध्या सुरू असलेल्या विविध सरकारी योजना, मतदारसंघातले एम I D C, शिक्षण, आरोग्य या दुर्लक्षित असणाऱ्या समस्या हे मुद्दे सुद्धा मतदाराकडून विचारात घेतले जाणार आहेत. त्यामुळे मतदार कोणत्या गोष्टींना झुकतं माप देतात हे येत्या तेवीस तारखेच्या निकालामधूनच स्पष्ट होईल. पण man khatav vidhansabha मतदारसंघाचा निकाल महाराष्ट्रात लक्षवेधी ठरेल यात शंका नाही. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, गोरे बंधूंची एकत्र ताकद जयाभाऊंना विजय सोपा करून देऊ शकते का? मान आणि खटावमधील सर्व विरोधक एकत्र आल्यामुळं prabhakar gharge यांना मान खटावचा गड काबीज करता येईल का? jaykumar gore की prabhakar gharge, कोण असतील man khatav vidhansabha मतदारसंघाचे पुढचे आमदार? आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.